दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
पुणे सोलापूर महामार्गावरील लांबोटी ब्रिजच्या महापुराच्या सद्यस्थितीवर मोहोळ प्रशासन लक्ष ठेवून आहे. स्वतः पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे हे या ठिकाणी उपस्थित असून मोहोळ पोलीस प्रशासनानं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांच्या पथकाला या ठिकाणी पाचारण केलंय. पुलाच्या आडव्या खांबाला पाणी लागल्यानंतर त्याचा दाब पर्यायानं संपूर्ण पुलावर येऊन संपूर्ण पुलाला मोठा धोका पोहोचू शकतो. त्यामुळे पाणी लागल्यानंतर वाहतूक बंद ठेवणं क्रमप्राप्त बाब आहे. या अधिकाऱ्यांचा अभिप्राय घेऊनच वाहतूक बंद ठेवण्याचा निर्णय पोलीस प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन विभाग घेणार असल्याची प्राथमिक माहिती आहे. पूर्वदक्षता म्हणून या ठिकाणी मोहोळचे शेडगे यांनी सकाळपासून चोख बंदोबस्त ठेवलाय. काही क्षणापूर्वी एक बाजू वाहतुकीसाठी प्रशासनानं पूर्वदक्षता म्हणून बंद केली आहे.
पाणी वाढलं आहे. खालच्या खालच्या जो सर्व्हिस पूल आहे, जुना पूल आहे, त्याच्यावरनं पाणी गेला आणि काल आम्ही त्याच्या पहिलेच तीन वाजतापासून पूल ब्लॉक करून ठेवला होता. आता एकसारखा पाऊस येऊन राहिला आहे, पाणी लेवल वाढत चालली आहे, म्हणून आम्ही काल चार वाजतापासून आमची पूर्ण टीम, मंगळवेढा सोलापूर हायवे प्रायव्हेट लिमिटेडची पूर्ण टीम आणि एन एच आयचे लोक आहेत, ध्रुव कन्सल्टन्सीचे लोक, आम्ही चोवीस घंट्यापासून इकडेच आहे.
आता या नॅशनल ह्या हायवेच्या पूलला काय धोका आहे का? आपलं काय निरीक्षण आहे?
नाही नाही नाही, नवीन पूल आहे, काही धोका नाही आहे. पण कसं असतं साहेब, पाण्याचा भरोसा नाही. पाणी कुठे पाऊस होऊन राहिला तुम्ही पाहू बघूनच राहिले. पाण्या लेवलवर आला पाणी तर मग काय करणार आहे?
लोकांना काय आव्हान कराल?
इकडे थांबा नको, लोक ऐकतच नाही आहे. बाईट्स बनवायला थांबली आहे, कशाला पाहिजे? हायवे आहे हा. इकडे गाड्यांची स्पीड तुम्ही बघताय कशी आहे, लोक क्रॉस करतात आहे, असे फेस्टिव्ह मूडमध्ये आहे. लोकांना असं वाटून राहिलं काहीतरी नवीनच आहे. धोका आहे या रस्त्यावर. ऐंशी नव्वद शंभरच्या खाली गाडी चालत नाही. कोणी काही आला, अपघात झाला तर जिम्मेदारी कोणाची? आम्ही कुठे कुठे लक्ष ठेवणार आहे?
काय लोक लोकांना काय आव्हान कराल? लोकांना काय आव्हान कराल?
मग इथे बाबा थांबा नको तुम्ही. म्हणजे हे नवीन हे चांगले हे नाही आहे. पूर पूरग्रस्त एरिया झाला आहे हा, पाणी वाढत चाललं आहे. आपल्या आपल्या घरी जा, सेफ राहा आणि आम्हालाही आमचं काम चांगल्या तरीक्याने करू द्या.
आपलं नाव सांगा सर आणि पोस्ट काय आपली?
माझा अनुराग समर्थ, मी इन्सिडेंट मॅनेजर आहे,
एन एच आहे.
Cube highway.
Thank you.
Thank you.
आरोग्य सुधारण्यासाठी जायचं की आरोग्य बिघडवण्यासाठी जायचं हा प्रश्न हे दृश्य पाहिल्यावर नक्की पडतो. कारण हे दृश्य आहे दस्तूरखुद्द महापालिकेच्या प्रसिद्ध दाराशा दवाखान्यासमोरील. या ठिकाणी पावसाच्या पाण्याला जाण्यासाठी मेन होल ठेवलाय, परंतु त्याची देखभाल नसल्यामुळं थोडासा जरी पाऊस पडला तरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचतंय. सध्या सोलापुरात मुसळधार पाऊस कोसळत आहे, तेव्हा हा संपूर्ण परिसर जलमय होतो. यात कमी म्हणून की काय या रस्त्यावर प्रचंड खड्डे पडले आहेत. रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न वाहनधारकांना पडतोय. या ठिकाणी बरेच अपघात देखील झाले आहेत आणि होत आहेत. सिव्हिल हॉस्पिटलमधील कर्मचारी, कोर्टातील कर्मचारी, जिल्हा परिषद कर्मचारी या मार्गाने येतात आणि पुढे गांधीनगरकडून होटगी रोड आणि विजापूर नाका परिसराकडे जातात. त्यामुळं या रस्त्यावर वाहतुकीची वर्दळ नेहमी सुरू असते. अशात हे खड्डे आणि साचलेलं पाणी, बाप रे बाप. या ठिकाणी दाराशा दवाखाना सोडून तीन चार छोटे मोठे दवाखाने आहेत आणि पंधरा सोळा छोटी मोठी दुकानं आहेत, चार अपार्टमेंट आहेत आणि नुकतंच नूतनीकरण केलेला दाराशा दवाखाना देखील आहे. या साचलेल्या पाण्यामुळे या ठिकाणी मच्छर, दुर्गंधी पसरणं साहजिक आहे. यामुळे दवाखान्यात येणाऱ्या रुग्णांवर, त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. आरोग्यासाठी यायचं का आरोग्य बिघडवण्यासाठी यायचं हा मोठा प्रश्नच पडलाय. तर साचलेल्या पाण्यातून ग्राहक येणार कसे, व्यवसाय होणार कसा, असे अनेक प्रश्न व्यापाऱ्यांना पडले आहेत. त्यांच्या काही बोलक्या प्रतिक्रिया पाहूयात.
नमस्कार, माझं नाव अनुप भांबुरे आहे. माझे तिथं हॉटेल आहे. अं, इथं पावसाळ्यात थोडं पाणी भरपूर साचतो. हे ड्रेनेजचे लाईन आहेत दोन, ते पूर्ण ओव्हरफ्लो होतात. फ्लो झाल्यामुळे दुकानापर्यंत पाणी येतो. दुकानाच्या आत परवा पाणी आलेलं होता आणि परत तसं रहदारीला पण थोडं त्रास होत आहे. शाळेची इथे शाळा आणि इथं हॉस्पिटल आहे छोटंसं, तिथं म्हणजे अं, येणाऱ्या जाणाऱ्यांना खूप त्रास होतो. ॲक्सिडेंटचं पण प्रमाण वाढलेलं आहे, कारण खड्ड्यांचा अंदाज येत नाही आहे इथे. थोडं महानगरपालिकेला विनंती आहे की लवकरात लवकर थोडे इथे लक्ष द्यावे, ही नम्र विनंती.
या परिसरात राहणाऱ्या पालकांना आपल्या पाल्यांना शाळेत सोडायचं कसं, मुलं शाळेतून येणार कशी याची चिंता भेडसावत असते. यावर आरोग्य अधिकारी, झोन अधिकारी आणि प्रशासन का दुर्लक्ष करतंय याचंच मोठं आश्चर्य येथील नागरिकांना आणि येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना वाटतं. आयुक्तांनी प्रत्यक्ष या ठिकाणी भेट देऊन पाहणी करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे.
पुत्र काशीनाथ स्वामी, आमचं दुकान स्वामी जनरल स्टोर्स. इथं आमच्या दुकानसमोर दोन्ही साईडला पाणी वाहणारा, पावसाचं पाणी वाहणारे दोन ड्रेनेज आहेत. ते नेहमी चोकाप असतात. आता सध्या मातीमुळं पूर्ण चोकाप भरलेले इथं.
पाणी रोडवर थांबल्यामुळं खड्डे पडले, तर येणार जाणारे वाहनांना अडचण होत आहे. एक दोन ॲक्सिडेंट देखील झाले. खड्डे फार मोठे मोठे पडलेले आहेत. रिक्षा आणि गाडीवाले सगळ्यांना तारेवरची कसरत करत गाडी चालवावं लागतं आहे, तरी कोणी इकडं लक्ष देत नाही. हे सगळे रस्ते भरून यायला पाहिजे. पाणी जायसाठी ड्रेनेजचे होल मोकळं करून द्यायला पाहिजे. आणि नेहमीच त्या साईडला कचरा पडल्यामुळं तिकडचे तीन होल बंद आहेत ऑलरेडी, ते होल पण उघडे राहायला पाहिजे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.